परभणी येथे संविधान प्रतिमेचा अवमान झाल्याबाबत भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य परभणी या ठिकाणी काही समाज जातीयवादी संविधान विरोधी समाजकंटकाकडून विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची मोडतोड करून अवमान करण्यात आलेला आहे. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झाली. आपला देश याच संविधानावर चालतो. कश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत तसेच सर्व जाती धर्मांना याच संविधानाने एकत्र ठेवले आहे. यात अशा संविधानाला न मानणाऱ्या समाजकंटका विरोधात कडक कारवाई व्हावी व या घटनेतील सर्व दोषींना राष्ट्रद्रोहाची कलमे लावून त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. तसेच दलित व अल्पसंख्याक यांच्यावरील अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत होत आहे. त्याची शासनाने दखल घ्यावी व आमच्या निवेदनाची दखल शासन दरबारी मांडावी ही विनंती. संविधान मानणाऱ्या जनतेला न्याय द्यावा. तसेच सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा दलित समाजातील तरुणाला पोलिसांनी कोम्बिंग कारवाईत निर्दयीपणे मारहाण करून त्यास आरोपी केले. त्या मारहाणीत मृत्यू झाला. यात दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व आंबेडकरी जनतेला न्याय द्यावा. तसेच परभणीतील आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करून गुन्हे मागे घ्यावेत. अमानुष मारहाण करणाऱ्या पोलिसांवर, गावगुंडांवर कारवाई व्हावी. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे. दीपक दर्याप्पा शिंगे, जिल्हा अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत.
दीपक शिंगे, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश आंदोलन, सांगली जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी परभणी येथे घडलेल्या संविधान प्रतिमेचा अवमान झालेला असून 10 तारखेला त्या विषयाला अनुसरून भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि तिथे पोलिसाकडून झालेल्या मारहाणीमध्ये आरोपी दोषी आणि ज्या मुलाला मारलेला आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा दलित बांधव आपला तिथं शहीद झालेला आहे, तरी त्याला योग्य तो न्याय मिळावा आणि पोलिसांवरती योग्य ती कार्यवाही व्हावी असं मी सांगू इच्छितो. आणि निवेदनामार्फत आम्ही तहसीलदार कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे, तसेच प्रांतांना देखील दिलेलं आहे, DYSPला दिलेलं आहे. आणि ह्या निवेदनाचा त्यांनी विचार करतील आणि पुढील काळात शासन दरबारी हा प्रश्न मांडतील असं मला वाटतंय.
मी हारूनभाई इनामदार, मी भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटनेचा तालुक्याचा कार्याध्यक्ष आहे. असं वारंवार बाबा दलितावर अल्पसंख्याकावर अत्याचार होतात, हे आपण सर्वजण मिळून आहे का बहुसंख्याकांनी विचार केला पाहिजे, बहुजन समाजाने. हे का होतात? कारण आपण असंघटित आहे, असंघटित असल्यामुळे हे अत्याचार होतात. प्रथमतः आता आम्ही येऊन बाबा एक अर्धा तास झालं, आपण आमची दखल आहे का नाही यांनी पण घेत नाही. DYSP ला तिथं आम्ही अर्धा तास झालं तिथं उभारलो, त्यांनी पण बाबा म्हणजे क्विक ऍक्शन नाही यांच्याजवळ. का क्विक ऍक्शन नाही? म्हणजे आपण असंघटित आहे, त्यामुळे आहे का नाही क्विक ऍक्शन होत नाही, काय नाही. प्रत्येक ठिकाणी आपण हे संघटित होणं हे काळाची गरज आहे. आणि एकच समाज बाबा संघटित होतो तेवढंच निवेदन द्यायचं आणि लाभ मात्र प्रत्येक समाजाला मिळतं. हे सर्वजण आहे ना बहुजन समाजाने विचार करायला पाहिजे. आणि पुढील येणाऱ्या काळात सर्व बहुजन समाज एकत्र येऊन अशी ह्या संघटने ह्या जे घटना होते त्याच्या विरोधात आपण सर्वजण मिळून लढा दिला पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
मी सौ मनीषा जगदीश साबळे, मी सौ मनीषा जगदीश साबळे, भ्रष्टाचार जनाक्रोश जत तालुका अध्यक्ष. आज जो काय हा प्रकार 10 तारखेला झालेला आहे, सूर्यवंशी, तो मुलगा LLBचा होता. लॉ करत असताना अशा सुशिक्षित मुलांना जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर एक आपल्या समाजाचं कसं काय होईल हे सांगता येत नाही. त्यासाठी SCच्या सर्व म्हणजे काय आपण फक्त बौद्धांनीच असा पुढाकार घ्यायला नाही पाहिजे, सगळ्यांनी संघटित होऊन सर्व समाजाने एकत्र येऊन ह्याला आंदोलन केलं पाहिजे. आणि सगळ्यांनी फक्त आरक्षणासाठी, आम्हाला आरक्षण झालं म्हणून म्हणजे आरक्षणासाठी एकत्र, आम्हाला आरक्षण, आणि बाकीच्या वेळेला मात्र ह्या असल्या आंदोलनात कोणी सुद्धा येत नाही. तर असं न करता आमचा ह्या सगळ्या टीम तर्फे आमचा जाहीर निषेध आहे आणि ह्याला न्याय मिळालाच पाहिजे, मी एवढंच बोलते.
धन्यवाद.
तर आज दिनांक 16/12.
सर, एक मिनिट, नाव सांगा. मी सुर्वे सर, काय नाव सांगा आणि तुमचं काय डेसिग्नेशन आहे ते सांगा. संघटनेशी संबंधित आहे तुम्ही.
तर मी सुर्वे केशव ज्ञानोबा, भ्रष्टाचारविरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य जत तालुका संघटनेचा संघटक म्हणून या ठिकाणी मी आपणास बोलू इच्छितो. आपल्याला माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिसंवेदनशील अशा प्रकारचा विषय महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी संविधान प्रतिमेचा अवमान झाल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधात एक जन आक्रोश निर्माण झालेला आहे. आपल्याला सांगायला अतिशय दुःख होत आहे की या काळामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा पेशाने किंवा वकिलीचं काम करत असलेला युवक याच्यामध्ये शहीद झालेला आहे आणि ती अतिशय महाराष्ट्राला लाजिरवाणी अशा प्रकारची गोष्ट आहे. त्याचा खरोखरच निषेध करणं तेवढं कमीच आहे आणि म्हणून या विरोधात भ्रष्टाचार जन आक्रोशच्या वतीनं जत तालुका आणि सांगली जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष दीपक शिंगे आणि जत तालुक्याचे अध्यक्ष जगधणी सर यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही या घटनेचा निषेध म्हणून माननीय प्रांत साहेबांना हे लेखी निवेदन देत आहोत. आणि खऱ्या अर्थानं जतमध्येच काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बाबतीत सर्वांनी निषेध करावी अशाच प्रकारची घटना आहे. ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला ताबडतोब शिक्षा तर झालीच पाहिजे आणि इथून पुढेही अशा प्रकारच्या घटना होणार नाही याची सरकारने दखल घ्यावी अशी आम्ही या प्रांत साहेबांना या निवेदनाच्या माध्यमातून विनंती केलेली आहे.
भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश आंदोलन जत, मी सांगली जिल्हा अध्यक्ष दीपक शिंगे, उपाध्यक्ष सांगली जिल्हा विशाल शिवशरण, जत तालुका जगदाने साहेब, मनीषा साबळे जत तालुका अध्यक्षा आणि त्यांचे सर्व टीम, आम्ही आज या घटनेचा निषेध करण्यासाठी जो संविधानाचे हे झालेलं आहे त्या निषेध करण्यासाठी तर आपण सर्वजण उपलब्ध उभा राहिलो आणि सर्वांनी.